शेतकरी मित्रांनो नमस्कार, राम राम. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की कृषी उत्पन्न बाजार समिती जालना या ठिकाणी आपल्या शेतमालाला कशा प्रकारे भाव मिळतो, ज्यात आहे सोयाबीन, मका, तूर, बाजरी, ज्वारी, गहू आणि मूग या शेतमालाचे आपल्या जालना या ठिकाणी कशा प्रकारे भाव मिळतोय याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार. तर त्याआधी सर्वांना नक्कीच एक विनंती असेल की जे कोणी चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी. सर्वात पहिले आहे सोयाबीन. सोयाबीन या शेतमालाला कृषी उत्पन्न बाजार समिती जालना या ठिकाणी कमीत कमी दर मिळतोय 3800 रुपये, जास्तीत जास्त 4425 रुपये, तर सर्वसाधारण दर 4400 रुपये असा मिळत आहे. तर पुढील आहे मक्का. मक्काला या ठिकाणी कमीत कमी दर मिळतोय 2800 रुपये, जास्तीत जास्त 2830 रुपये, तर सर्वसाधारण दर 2800 रुपये असा या ठिकाणी मक्काला भाव मिळतोय. तर पुढील आहे पांढरी तूर. पांढरी तूर या शेतमालाला कमीत कमी दर जास्तीत जास्त 10400 रुपये, तर सर्वसाधारण दर 10300 रुपये असा मिळत आहे. पुढील आहे बाजरी. बाजरीला या ठिकाणी कमीत कमी दर मिळतोय जास्तीत जास्त 2550 रुपये, तर सर्वसाधारण दर 2425 रुपये असा मिळत आहे. पुढील शेतमाल आहे तो ज्वारी. ज्वारीला या ठिकाणी कमीत कमी दर मिळतोय 2300 रुपये, जास्तीत जास्त 3325 रुपये, तर सर्वसाधारण दर 2400 रुपये असा मिळत आहे. पुढील शेतमाल आहे तो गहू. गहू या शेतमालाला कमीत कमी दर मिळतोय 2650 रुपये, जास्तीत जास्त 2750 रुपये, तर सर्वसाधारण दर 2680 रुपये असा मिळत आहे. पुढील शेतमाल आहे तो मूग. या ठिकाणी मुगाला कमीत कमी दर मिळतोय 6450 रुपये, जास्तीत जास्त 8650 रुपये, तर सर्वसाधारण दर 7300 रुपये असा मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आत्ताचे कृषी उत्पन्न बाजार समिती जालना या ठिकाणी या शेतमालाचे भाव. पुढील व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कृषी उत्पन्न बाजार समिती लासूर स्टेशन या ठिकाणी याच शेतमालाला कशा प्रकारे भाव मिळतोय त्याची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.